श्री स्वामी समर्थ. पंडित नावाचा एक जन्मांध ब्राह्मण होता. त्याला देवाच्या दर्शनाची ओढ लागली होती. परंतु दृष्टी नसल्यामुळे देव जरी प्रकट झाला तरी तो दिसणार कसा हा त्याच्यापुढे प्रश्न होता. कुणाची तरी मदत घेऊन तो तीर्थयात्रा करायचा, देवाची नित्यपूजा करायचा. असाच एकदा तो जगन्नाथपुरीला गेला असताना त्याच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती पडली. स्वामींनी अनेक जीवांना रोगमुक्त केले होते हे त्याच्या कानावर आल्यावर त्याच्या मनात एक आशेचा किरण उमलून आला. म्हणून तो एका साधकाच्या मदतीने अक्कलकोटला जायला निघाला. वाटेत अनंत अडचणी आल्या, परंतु स्वामींना भेटायचेच हा त्याने मनाशी निर्णय घेतला होता. तो आंधळा ब्राह्मण स्वामींपाशी आला तेव्हा त्याच्या अंध डोळ्यांपुढे तेजस्वी प्रकाश पडला. त्याला दिसत तर काहीच नव्हते. तो स्वामींच्या चरणांशी कोसळला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. तो स्वामींना म्हणू लागला, स्वामी, आपण दयाघन आहात. आपली कीर्ती मी जगन्नाथपुरीत ऐकली. आपण पूर्ण श्री दत्तावतारी आहात. आपण ब्रह्मांडव्यापी आहात. हे संपूर्ण ब्रह्मांड मोडून पुन्हा रचण्याची प्रचंड शक्ती आपल्यापाशी आहे. स्वामी, मला आपले पूर्ण दर्शन हवे आहे. माझे हे मनोरथ आपण पुरे करावेत असे वाटते. माझी ही इच्छा पूर्ण नाही झाली तर ह्या चरणांवर मी प्राण सोडेन. मग आपण मला आपल्या राज्यात घ्या. असे म्हणून त्या अंध ब्राह्मणाने स्वामींचे दोन्ही चरण घट्ट पकडले. आपल्या अश्रूंनी ते धुतले. त्याने स्वामींच्या पायावर पुन्हा आपला भक्तिमाथा टेकवला. स्वामींना ब्राह्मणाची दया आली. त्याने ब्राह्मणाला हलकेच उठवले. त्याच्या अंगावर आपल्या गळ्यातल्या फुलांचा हार टाकला. स्वामींचा आपल्याला प्रसाद मिळाला असे ब्राह्मणाला वाटले. हा प्रसाद त्याने आपल्या दोन्ही डोळ्यांना लावला तो काय आश्चर्य! ब्राह्मणाला दोन्ही डोळ्यांनी स्वच्छ दिसू लागले. प्रथमच तो ब्राह्मण दृश्य अनुभवत होता. समर्थांनी आपले दिव्य रूप त्याच्यासमोर प्रकट केले. स्वामींचे ते दिव्य रूप पाहून ब्राह्मण आनंदाने गदगदून आला. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. म्हणू लागला, स्वामी, मी जन्मांध. आपली कृपा झाली, मला दृष्टी मिळाली. प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन झाले. स्वामी, हे चरण मी आता कधीच सोडणार नाही. मला आशीर्वाद द्या की ह्या पवित्र चरणांची मी आयुष्यभर सेवा करेन. स्वामी मंद हसले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपण सर्वजण देहभावनेने जगतो. ह्या देहाचा आपल्यावर एवढा जबरदस्त पगडा आहे की मीपणा सुटतच नाही. ह्या विश्वात परमेश्वर व्यापून आहे ही भावना त्यामुळे खूप अंधुक होते. परंतु मी देह नाही तर मी आत्मा आहे आणि आत्म्याच्या साक्षीने एकदा का जगायला सुरुवात केली की परमेश्वराचे संवाद सुरू होतो. अनुसंधान वाढते, परमेश्वराचे अस्तित्व जाणवू लागते.